साळू, ये तुला गोष्ट सांगते. हो आजी, सांग ना मला गोष्ट. ऐक साळू, एक आपलं गाव असतं. त्या गावात सदुभाऊ नावाचं गृहस्थ राहत असतात. त्यांना एक मुलगा असतो, त्याचं नाव असतं श्रीपती. वडिलाचं नाव सदाभाऊ आणि मुलग्याचं नाव श्रीपती. त्यांचा परटाचा धंदा असतो आणि त्यांचं एक गाढव असतं. ती रोज धुण्याची गाठोडी काय करायची, गाढवाच्या पाठीवर लादायची आणि नदीच्या किनारी जाऊन लोकांची धुणं धुवून वाळवून आणून लोकांच्या घरला गाढवावरूनच पोच करायची. म्हणजे बोचकं आपलं गाढवावर लादायचं आणि चालायची ती. असा त्यांचा व्यवसाय होता, त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. तर एकदा काय होतं, सदुभाऊ काय म्हणते, शिरपा मुलग्याला म्हणतात, आपण तालुक्याच्या गावाला जाऊन बाजार हाट करून येऊया. मुलगा बरं म्हणतो, आपण गाढवाला पण बरोबर नेऊया आपल्या, सामान काय घेऊन यायला, येताना भाजीपाला धान्य काय आणायला. मग मुलगा श्रीपती बरं म्हणतो. मग दोघं लवकर उठून बाजारला निघतात. घरातनं जरा पोटापाण्याला बांधून घेतात गटोळ्यात आणि ती निघाली. निघाली तर घरापासून जाताना काय होतो, सदुभाऊ काय म्हणतात, श्रीपती बाळा तू गाढवावर बस, मी चालतो, असं करून दोघं मिळून जाव्या. बरं म्हणतो. मग श्रीपती गाढवावर बसतो आणि सदुभाऊ बोचकं असं खांद्यावर घेऊन, जेवणाचं बोचकं, पिशव्या बिशव्या असतात सामान आणाय घेतलेलं, ते बोचकं घेऊन सदुभाऊ पाठीव बोचकं चालून घेऊन चालत असते. पुढं पुढं जरा गावातनं त्या चालत जात्यात, तवर काही माणसं भेटते. ती माणसं काय म्हणतात, ती हसते ती माणसं सदुभाऊला आणि श्रीपतीला म्हणते, अरे तबका तबका, बाप एवढा म्हातारा झालाय आणि पोरगं एवढं बारकं आहे तरणं ताट, ती गाढवा बसली आणि बाप चालायला लागला आणि हसते ती. मग ही श्रीपतीन सदुभाऊ ऐकतात. मग सदुभाऊ काय म्हणतात, श्रीपती तू उतर खाली, मी बसतो गाढवा, तू चाल. मग श्रीपती चालतो, सदुभाऊ गाढवावर बसते ते बोचकं घेऊन. चालत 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 पुढं जात्यात. जरा अंतर काटल्यावर आणि चार लोक त्यासनी भेटते ती. ती काय म्हणतात, अरे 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 बघ, पोरगं एवढं उन्हातनं निघाले चालते आणि बाप बसलाय गाढवा आणि पोरगं बिचारं उन्हात नासल्या चालायला लागलं. या झालं, ही दोघं बापले काय ऐकते ती. मग बाप म्हणतो, श्रीपती तू बस गाढवा, मी चालतो. मग श्रीपती पोरगा बसतो गाढवावर, सदुभाऊ चालतेत गटोळ घेऊन. चालत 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 असं पुढे जाते. तिथे एक विहीर असते, पाणवट असतो. तिथं गावातल्या काय बायका अशा विहिरीवर पाणी भरत असते त्या. तेवढ्यात त्या बाया ह्यांच्याकडं सदुभाऊकडं श्रीपतीकडे त्यांचं लक्ष जातं. अगो बाई म्हणते, अगो बघ की ग. दुसरी बाई म्हणते, काय ग? अगं बघ की एवढा उन्हाचा रट झाला या आणि ती म्हातारा बिचारा पायानं चालत निघाला आणि पोरग तरणं ताटाय, त्याला काय झालंय ग, ती गाढवावर बसलं या. आणि फिट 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 त्या बायका हसते त्या. ही सदुभाऊ आणि श्रीपती ऐकते. मग सदुभाऊ म्हणतो, श्रीपती तू उतर, तू बसून गाढवा उतर खाली. तर श्रीपती काय म्हणतो, बाबा आपण दोघं पण गाढवा बसेल, म्हणजे कोणच काय आपल्याला म्हणणार नाही. बर म्हणतो बापल्या ती गटोळ गाढवा बसते. गाढवा बसत्यात आणि चालते ती. दोघं निघाला, असाच उन्हाचा रट झालेला असतो, गाढवा बसते की चालते. तोवर पुढे एक म्हातारा आहे. म्हातारा काय बघतो आणि म्हाताऱ्याला येतो राग पुढचं दृश्य बघून. म्हणजे सदुभाऊ श्रीपती गाढवा बसलेले, वरनं ऊन लागत असते, गटोळ पण श्रीपती वशी असते. म्हातारा म्हणतो, अरे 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 म्हणतो, तुम्हाला काय जरा तरी दयामाया आहे का त्या मुक्या प्राण्याची? अरे ऊन कसलं वर, तो मुका प्राणी गाढव कासावीस झाले, तान्याने भुकने त्याचा जीव व्याकुळला असेल आणि तुम्ही दोघं पण त्याच्या अंगावर बसलायसा, तुम्हाला चालाय काय झाले रे? मुका प्राणी आहे ना का, तुम्हाला दयाबाया काय कायच नाही वाटतं? असं म्हणल्यावर दोघं पण खाली उतरतेत गाढवावरनं. मग सदुभाऊ काय करते, ती एका झाडाखाली थांबत्यात, आणलेली भाकरी खात्यात, जरा पाला झाडाचा काढत्यात आणि गाढवाला खायला घालत्यात, गाढवाला पाणी पाजत्यात, गाढवाला पण जरा बसवत्यात. सदुभाऊ श्रीपती सगळी विश्रांती घेत आणि पुढं चालायला लागते. तर सदुभाऊ काय म्हणतात, श्रीपती आपण असं करूया, आपण आता गाढवाला चालून द्यायचं नाही. आणि सदुभाऊ एक झाडाची फांदी काढतात आणि म्हणतात, आता या गाढवाचं पाय बांधूया आपण फांदीला, आणि दोघं ती काठी फांदी खांद्यावर घेऊया, म्हणजे गाढवाला त्रास व्हायचा नाही. असं म्हणते. तीन झाडाची एक फांदी काढतात आणि गाढवाचं पाय इकडं दोन इकडं दोन पाय त्या फांदीला बांधते. ती त्या फांदीची टोकं दोघं दोन्ही खांद्यावर घेत्यात. निघाली ती. निघालीत निघालीत तालुक्याचं गाव जवळ आलेलं असतं बाजारात करायचं. आणि तिथनं एक वडा लागतो. वडा लागल्यावर ती दोघं वड्यातनं असंच निघत्यात. तेवढ्यात श्रीपतीच्या हातातल्या लाकडाची फांदी सुटते आणि गाढवाचं पाय सुटते ती दोरी बांधलेलं. तसं सदुभाऊच्या पण हातनं ती सुटतं, गाढव पडतं पाण्यात, वड्यातनं जातं वाहून. अरे अरे, मग सदुभाऊ डोक्याला हात मारत्यात, श्रीपती काय रे बाळा आता आपण करायचं, आपलं गाढव वाहून गेलं. उगाच आपण बघ घरापासनं निघाल्यापासनं प्रत्येक लोकांचं ऐकत आलोय, कशाला आपण ऐकलं असं? हा, त्यापेक्षा आपल्या मनानंच आपण केलं असतं तर काय झालं असतं? लोकांनी कुणीही आपल्याला काय सांगितलं का नाही तेवढ्यापुरतं होय म्हणायचं, पण शेवटी कसं आहे, आपल्या मनाला जे पटेल ते करायचं. आपल्या मनानं दोघं आपण आलो असतो, तू जरा मी जरा गाढवा बसून, गाढवाला आपण बांधलंच नसतं लोकांचं ऐकून, तर गाढव आपलं पाण्यात पडून आपलं नुकसान झालं नसतं, आपल्या व्यवसायावर परिणाम होतोय. पोरग्याला सदुभाऊ सांगते ती, आता इथनं पुढे लक्षात ठेव, कुणाचं काही ऐकायचं नाही, ऐकलं की तेवढ्यापुरतं ऐकायचं, पण तिनं सांगितलेलं आपण करत बसायचं नाही. लोक कितीही सांगू दे, जगाला 12 तोंड असते, कितीही सांगू दे, शेवटी लोकांनी जरी सांगितलं तरी आपल्या मनाला पटेल तेच करायचं. म्हणून मन आहे की ऐकावे जनाचे करावे मनाचे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.